नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस राहुल सांगळे. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपल्या नवीन प्लॉटवरती आलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता, खूप छान पद्धतीने आपण आतापर्यंतचं मॅनेजमेंट केलेलं आहे. वाढ, फुटवा वगैरे सगळ्या गोष्टीकडे आपण पुरेपूर लक्ष देऊन या प्लॉटला आत्तापर्यंत इथं एकदम छान पद्धतीने सेटिंगवर आपण आणलेलं आहे. तर इथं आपण प्रत्यक्ष शेतकरी बांधवांना जे काही ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्यांचा जो आपल्याशी जोडल्यानंतरचा अनुभव आहे ते मांडण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
काय नाव आपलं पूर्ण?
प्रभाकर वाल्मिक हिंगे.
दादा, नेमकं काय अनुभव आहे तुमचा आजपर्यंतचा? आपलं आता लागवडीपासून सांगशाल का?
लागवडीपासून म्हटल्यापेक्षा माझं हे पहिलंच वर्ष आहे आणि ते आपल्याला त्याच्यातला काही अनुभव नाही आहे. पण लागवड केल्यापासून जो तुम्हाला त्याची जी व्हिजिट मारायला लावली, त्या व्हिजिटचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला. आणि ते वेल वेग ग्रो काय काय ते कंपनीचे तुम्ही जी औषधं दिली, त्या औषधांचा आम्हाला पूर्णपूर फायदा मिळालेला आहे.
हो हो
सेटिंग पण आता व्यवस्थित आहे.
आता एकंदरीत वाढीच्या बाबतीत काय म्हणशाल तुम्ही, फुटवा, वाढ वगैरे?
फुटवा, वाढ एकदम व्यवस्थित आहे.
किती दिवसाचा प्लॉट झाला?
1 महिना 7 दिवसाचा प्लॉट झाला.
एक महिना 7 दिवसाचा आणि प्लॉट आता बऱ्यापैकी झाकला गेलाय.
म्हणजे साधारण 40 दिवसाचा. झाकल्या गेलेला.
म्हणजे पुरेपूर आपल्याला असं झाकलेला दिसतोय आणि सेटिंग पण त्या पद्धतीने पडते.
हो, व्यवस्थित आहे.
मध्यंतरी आपल्याला थोडं मधमाशा दिसत नव्हते, त्यावेळेस आपण काय प्रयोग केला इतर शेतकरी बंधूंना जर कळालं ना?
त्यावेळेस गुळाचं पाणी, ताक आणि वेलची थोडी जास्त प्रमाणात घेतली वेलची.
किती घेतली असेल तुम्ही तरी सरासरी?
तरी साधारण तरी पण ती जवळ 150 ते 150च्या आसपास, 150 ग्रॅमच्या आसपास घेतली.
100 ग्रॅम, 200 आपण म्हणजे 5 किलो गुळ घेतला होता.
2 किलो गुळ आणि 3 ते 4 लिटर ताक घेतलं.
2 किलो गुळ. ताक घेतला होता आणि वेलची 150 ग्रॅम घेतली होती.
त्यामुळं वेलचीमुळे जास्त त्याला सुगंध आला.
बरोबर बरोबर. मधमाशी आपण आता प्लॉट मध्ये फिरतोय ना?
मग दुसऱ्या दिवसापासूनच मधमाशी जास्त आली.
हो, आता पण आपण प्लॉट मध्ये फिरतोय तर आपल्या प्रत्येक फुलावर मधमाशी दिसते.
मधमाशी आहे.
आणि सुगंध चांगला तयार झालाय प्लॉट मध्ये.
हो, हो, हो.
आणि एक
आणि वावरात पण ते साखरेचं पाणी करून डबे ठेवलेले, त्याचा पण फायदा फायदा झाला.
हा हा त्याचा पण अजून फायदा होतोय आपल्याला. आणि त्याचबरोबर आपण वेलेग्रो कंपनीचं इथं कॅल्बिट सी आणि MC set याचं कॉम्बिनेशन टाकलेलं आहे.
हा, सर.
ते स्प्रे गेल्या कारणानं अजून आम्हाला सेटिंग मध्ये खूप छान पद्धतीने बदल दिसतोय. हा एक प्लॉट आणि अजून एक प्लॉट आहे, तर दोन्हीकडे आम्हाला सेटिंग बऱ्यापैकी दिसायला लागली. आणि इतर शेतकरी बांधवांच्या देखील अशाच अडचणी असतात, समजा उन्हाळ्यात प्लॉट पटकन सेट होत नाही किंवा गळकूज जास्त प्रमाणात होते किंवा झाडावर व्हायरसचं प्रमाण जास्त दिसतं, तर त्या बाबतीत तुमचा काय अनुभव आहे गळकूज आणि व्हायरसच्या संदर्भात?
हो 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 हो. गळकोज म्हणजे ते आता ते कसं आहे, त्याला ते काय कॅल्शियम कमी पडल्यामुळंच होते.
हो हो बरोबर.
हा, पण मग ते तुम्ही जे औषधं दिली त्याच्यामुळं ते नाही, आता सध्या काहीच नाही.
आता सध्या तरी आपल्याला गळकूज दिसत नाही. आणि वेल क्रॅकिंग हा एक विषय खूप मोठा आहे. आता आपण मागचा जो व्हिडिओ बनवला ना, त्याच्यामध्ये एका शेतकरी बांधवांचं पूर्ण वेली क्रॅक गेलेल्या होत्या.
हा हो, तसे आपले काही तो प्रकार नाही अजून.
आपल्या इकडे 1%ही तसा प्रकार जाणवलेला नाहीये.
नाही नाही नाही.
आणि शेतकरी बंधूंनो, तुमच्या देखील अशा काही अडचणी असतील तर तुम्ही एकदा आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही प्रत्यक्ष प्लॉट पाहून तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करूयात. आणि तुमच्या काही अडचणी असतील, तुम्ही जर माझ्यापर्यंत पोहोचू शकत नसाल तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप किंवा फोन मला करू शकता. इथं अधिक माहितीसाठी तुम्हाला मी तिथं माझा नंबर देऊन देतो. चला मित्रांनो, धन्यवाद. परत एकदा भेटूयात नवीन व्हिडिओ.
तरी पण राहुल सरांनी जे औषधं दिले ते 100% ते फायद्याचेच आहे. सर्वांनी त्यांचा या अनुभव घ्यावा, माझी अशी इच्छा आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.